निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
त्यांच्याकडे आता काय झालं माहिती आहे का? 40 वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला नंतर वय पडले येतं. आता त्यांना वय पडले आले, तर ते काय बोलते याच्याकडे मी लक्ष देत नाही. माझं लक्ष या ज्या मायबाप जनतेने मला निवडून दिलंय या जनतेप्रती माझी हे राहणार आहे. ही जनता, मी आज असा माणूस असेल, असा आमदार असेल का जो प्रत्येक गावामध्ये आतापर्यंत 10-10 वेळेस गेला, मग तो तुमच्या सुखात असेल कार्यकर्त्याच्या किंवा दुःखात असेल, पण माझी कर्तव्य नैतिक जबाबदारी म्हणून मी तिथे गेलो आणि त्यावेळेस ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्या भागातील प्रश्न अडचणी समजून घेऊन त्या मार्गी कशा लागतील यासाठी प्रयत्न करतो. आता त्यांच्याकडे कामच नाही राहिलं, ते रिकाम तिकडे झाले. आता ते भावी मुख्यमंत्र्याचे डायरेक्ट कारखान्याचे चेअरमन थांबले. त्यामुळं मी यापूर्वी सांगितलंय तर मला कुणी सल्ला देण्याची गरज नाही. मी सल्ला फक्त या माझ्या मायबाप जनतेचा ऐकल, ज्यांनी या लोकांना रोजगारापासून, पाण्यापासून, आरोग्यापासून वंचित ठेवण्याचं पाप केलंय त्यांचा सल्ला तर मी अजिबात घेणार नाही आणि त्यांनी बी मला देऊ नये. ही माझी जी मायबाप जनता मला सल्ला देईल त्यानुसार माझी पुढे वाटचाल चालू राहील. त्यांनी सुद्धा आज तालुक्यात फिरत असतील तर त्यांनी माहिती घ्यावा का 40 वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम असेल आणि अमोल खताळनी 6 महिन्यामध्ये लोकांमध्ये गेला असेल आणि प्रश्न सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न असेल याची तुलना होणार नाही. काय एक सांगतो तुम्हाला, यापूर्वी भीती होती, दहशत होती म्हणून कार्यकर्ते बांधलेले होते. आज भीती दहशत मुक्त हा संगमनेर तालुका झाला. त्यामुळे इथं माझ्याकडे सुद्धा काँग्रेस पक्षातून येणाऱ्यांची मोठी संख्या आहे. संगमनेर शहरामध्ये माजी नगरसेवक आहेत भरपूर, आज आमच्याकडे प्रवेशासाठी म्हणताय. ग्रामीण भागामध्ये सुद्धा कारखान्याचे माजी संचालक आहेत, पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत, जिल्हा परिषदेचे आहेत. परंतु आम्ही एकच सांगितलंय, आमच्याकडे येणाऱ्या सगळ्यांचं स्वागत आहे, परंतु स्वागत करताना पहिला मान, पहिला सन्मान हा आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा विचार करूनच पुढे बाकीच्यांचं स्वागत करणार आहोत. नाही, जिल्हा परिषदेची रणनीती जशी विधानसभेची रणनीती कोणाला कळाली नाही, निकाल कळाला, तसाच जिल्हा परिषदेचा सुद्धा निकालाच्या दिवशी या साकूर पठार भागामध्ये म्हणा तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये निकालाच्या दिवशी जो निकाल संगमनेरातच मोजला जाईल आणि त्यानंतर प्रत्येक गावामध्ये गुलाल उधळायला प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये गणामध्ये हा आमदार स्वतः या कार्यकर्त्यांबरोबर जल्लोष करेल. संगमनेरमध्ये नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, इथं भगवा फडकणार आणि जिल्हा परिषदेवरती सुद्धा आमचा महायुतीचा भगवा फडकणार. नाही, आमच्याकडून एकच आहे, जो काम करील तो पुढे जाईल. त्यामुळं उमेदवार भरपूर आहेत, सगळे इच्छुक आहेत, परंतु जो जनतेच्या बरोबर तळागाळामध्ये पोहोचतोय, जनतेच्या सुखदुःखात आहे, जनतेचे प्रश्न समजून घेतोय, त्याच्याबाबत विखे साहेब आणि आम्ही बसून योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ. तोपर्यंत जसं मी सांगितलं होतं की आमदार अमोल खताळ नसून ही सगळे मायबाप जनता आमदार आहे, तसंच जिल्हा परिषद सदस्य उद्या कोणी एक नसून हा सगळी त्या गटातील जे काही मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत, ते राहतील.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय? आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.